एवढे मोठे गाव फिरलो, एवढे सप्ताह, अहो सात सात दिवसाचे सप्ताह झाले, नऊ नऊ दिवसाचे सप्ताह झाले, पंधरा पंधरा दिवसाचे सप्ताह झाले, एका एका महिन्याचे सुद्धा सप्ताह झाले, पण एक वर्ष होऊन झाले, एक वर्ष पलटून गेला तरी सुद्धा सप्ताह चालूच आहे. हे सगळ्यात मोठा म्हणजे जगातल्या सगळ्यात एक नंबरचा आणि जगातल्या सगळ्यात मोठा रेकॉर्ड फक्त आंतरवाली सराटीचाच आहे. हो, आता तरी आज कितवं कीर्तन असेल? हा नाही, तिसरं पण ती तीनशे तीनशे नव्वद तीनशे नव्वद व कीर्तन. एकदा टाळी वाजवा कडे आमच्या दादांसाठी. हो, आणि कीर्तन होतात, कीर्तन होतात पांडुरंगाच्या दरबारामध्ये, महादरबारामध्ये कीर्तन होतात महादरबारामध्ये. मग तुम्ही म्हणाल ही तर आंतरवाली सराटी आहे. चुकीचं आहे, हे आंतरवाली सराटी नाही, ही प्रति पंढरपूर आहे. आंतरवाली सराटी नसून हे प्रति पंढरपूर आहे. आणि ह्या प्रति पंढरपुरामध्ये आमचे मनोज दादा जरांगे पाटील हे आमचे पांडुरंग आहे. हो, आमचे दादा पांडुरंग आहेत. अरे हे मी स्वतः नाही सांगत आहे, पदरचं नाही सांगत, अरे स्वतः भगवान सांगतात अर्जुना, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसेल एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. अरे भगवान सांगतात अर्जुना, जिथं संपत्ती असून दया असते, समाजाबद्दल आदर असतो, प्रेम असतो, त्याच्यामध्ये माझीच विभूती असते आणि तीच विभूती आज तुमच्या माझ्या समोर उपस्थित आहे. हो, मग तुम्ही म्हणाल दादाकडे किती संपत्ती आहे? दादांची संपत्ती ऐकायची तुम्हाला? दादांची संपत्ती ऐका. अरे अख्खा सखोल सर्व मराठा सखोल मराठा समाज दादांच्या पाठीशी उभा आहे. हा सगळ्यात मोठी दादांची संपत्ती. सर्व मराठा समाज हा दादांच्या पाठीशी उभा आहे, ही दादांची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आणि दादांकडे दया किती आहे? अरे प्राण गेला तरी चालेल, पण मी माझ्या मराठा मायबापांना आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. ही दादांच्या अंतःकरणातली असणारी दया आहे. हो, त्यांच्या अंतःकरणात ती असणारी दया आहे, म्हणून तर ते आपले पांडुरंग आहे. हो, म्हणून तर आपले पांडुरंग आहे. आणि या प्रति पंढरपुरामध्ये या पांडुरंगाची सेवा करण्याचा योग मला मिळाला, हे माझं सगळ्यात मोठं परमभाग्य आहे. हो, आज कीर्तनाला घेतलेल्या बघायच्या शेवटच्या कडव्यात कल्पना आहे. वारकरी संप्रदायाच्या पायात ध्यान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार राम आहे आणि शांती खांब आहे. पुरावा संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालय. कीर्तनातलं पहिलं वाक्य. कीर्तनातलं दुसरं वाक्य, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा.
ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे, आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी एक असं संप्रदाय आहे की साडेसातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. हो, कारण ते इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी काय ना मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव. पुरावा दहावा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषची. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पुरावा बारावा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञान देव ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोलायचा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे. मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साय बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच साडेसातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव, पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचे ज्ञान आहे, मै सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे, पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर संपत्तीवर ठरवता. आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. हो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. अहो, जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय बिडी नाही, आणि जे कवडीचं काम करीत नाही त्यांना होत आला पैसा. लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाची घर राहते.
मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा, पहा सोमवार एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरला पोर येड मधलं डोक्यातून जाईल, घाटणार असते. अहो त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत. हो एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपले काय लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मूळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो, अरे त्याला जोडीदार रे, त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो, अरे बायकोवर विश्वासच नाही. हो आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव. ज्ञानच देव, ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित. सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचं पासायदान पाठ नाही, फक्त जन्माला आलं पोर पैदा केले नातू झाले मी ह्याला काही केलं नाही, काय नाही केलं. बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली, नाईन्टी पिला आणि त्याच्यावर धडकला, अमर आत्मा झाला. काय नाही केलं, बापाचा गुण ठाईकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, नाईन्टी मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून आत गेला, जाग्यावर मेला, तरी माणसं म्हणली एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला. या असेच महाराज महाराज हो एकदा नीती घासाडी ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ते. आता एक वाक्य सांगू का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर, आणि तो बसणाराला विचारतो वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तो तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घरी चहा नाही. नाही नाही, सगळे सगळे गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, कडक कपडे घालणार, <laughs> चहा द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जी शिवातला आपल्या पर्यंत काल तुला खड्डा घ्यायला घातला का? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा. जी माणसं मुजरी जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पा तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती, खोकलंही ना तिला. श्रीमंताची लिफ्टन वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे. ते अगं बाई तू जगती तरी का आला, त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना आणि तोही उलथाना तर का. दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रेवानी बसायचं नाही. ते तोंड सोडून देईन, डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगडेवर करंगुडी फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. अरे आपण एक तर भाग्यवान आहे की आपण मनोज दादांचे मावळे. हो, आपण सगळ्यात भाग्यवान माणसं, म्हणून दरिद्रेवानी बसायचं नाही. अहो इथं येऊन असं बसतोय आणि तसंच नेला मग आपल्या कीर्तनाला भामटेवानी बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. पण भामटेवानी आपलं कीर्तन ऐकायचं नाही. नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणत तुझे म्हणा त्याच्या दुधाचा च्या ते जमणार.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा दान तसे,
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा दान तसे.
हरी मुखी गाता हरपली चिंता,
हरी मुखी गाता
हरपली चिंता, हरी मुखी गाता हरपली चिंता, हरी मुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
चिंता बिंता करायची नाही, फक्त पटापटा. तुम्ही आजारी का काही? हा हा आजारी राहणार कस काय, कारण आपण आहेच म्हणून दादांचे मावळे. विढाला विढाला. हो, आणि आता आपल्याला आजचं कीर्तन आहे, हसत खेळत भगवंताचं नामस्मरण करायचंय, कारण याच्यातून आपल्या मनोज दादांना शक्ती मिळणार आहे. हो, म्हणून हसत खेळत हसत खेळत भगवंताचं नामस्मरण करायचं. विढाल. म्हणून चिंता बिंता काय करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, तर चिंता करून करायचं काय बरं? काय आपल्या हातात? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो ही बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच न्याला. बरं बल्ब घेणाराची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवाय गेला आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला.
नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, तर चिंता करून काय उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली, दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का वासऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही, मग हाताना करता कशाला बरं? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथांग कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला. हो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील आहे. जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी एकाला चेन, आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडं ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलंय. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो? त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकत.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
ए आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
माता पिता कोई नहीं माने,
आणि लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय, धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोडा आली, आणि हळूहळू लोक मोकळे होत आली. काय सुधारलं काय? आता इथवर तर आलंय, अजून ईद बरोबर सरकलं म्हणजे आला महात्मा. हो नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून काय उपयोग नाही. आणि एक दिवस सगळं जायचं आहे, मग चिंता करून करायचं काय? आज मेला पंजा मेला,
आज मेला पंजा मेला,
चिंता विंता करायची नाही. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? एम ए कोण खतावर रिटायर झाले, काही परमनंट नाही झाले. अहो काहींचे पोर लग्नाला आले, बापाला पगार नाही, काही ना पाहुणी येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसा, काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. एम ए बी नाही, एम ए बी सोडून द्या. M A P H D H M com L B L student K G K G higher K G lower K G M B N B N D Ed N B Ed N art commerce and science F one S one M tech B tech D diploma turner fitter welder mechanic engineer political engineer M P S C U P S C NET SET pharmacy I C T agri M B N B N हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचारोग तज्ञ, मोकार तज्ञ. अहो काही माणसं मारामारीत तज्ञ, काही माणसं भांडणात तज्ञ, काही माणसं पिण्यात तज्ञ, किती पिऊ द्या नाही चटीवली करत तज्ञ आहे. काही माणसं जुगार खेळण्यात तज्ञ, अख्खी इकली तरी राणी सोडित नाही, तज्ञ आहेत. अरे बाबा अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे.
अहो पुरावा आहे त्याला सातव्या अध्यायात. हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेव, अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव महाराज कोण, एक दोन मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकल समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं, बाकी तुम्ही घरी गेल्यावर पाथ्या उचकीत बसा, पण दोन मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकल समाधी घेतली. या जगातला पहिले इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयानं ऐंशी वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी माणसं विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं. बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो राजाचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, रात्री नटावर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. हो, देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती जिरती जिरती. आज घरी जाताना म्हणतच जा असं, जिरती. हो, आतापर्यंत या जगात एक सुद्धा असं माणूस झालं नाही का त्याची जिरली नाही म्हणून. घमेंड जास्त झाली का देवान त्याचा गेम केला केला. अहो, ज्या ज्या सासांनी सुनांचा छळ केला त्या सगळ्या सासा दिंडी तुळशीवाल्या झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांची छेड केली, अहो तोंड जोडाय माणूस मिळाला. अहो, ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले.
आल्या आरतीला घालले लोटांगण, कायला घालले लोटांगण? इकडून पारसत घेतो, खातो कुणी इकडून? हो देव येतो सोडित नाही कोणाला. अहो काही नाही स्टेट मोकार आहे, पोरगा नाही, काही नाही, इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही. अहो काही नाही, इतका प्रयत्न केला, तीन सख्या वहिनी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही झालं. अहो काही नाही स्टेट मोकार आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला आणि चमक निघली, दोन लाख, अडीच लाख, मागचं लाख, नऊ लाख, आणि मरती नाही. अहो काही माणसं चालू चालू मेली महाराज, आणि काही नाक गाव काटाळले, पडेल पठ्ठ्या, खात नाही पित नाही. अहो अरे एक दिवस सगळ्याला जायचंय, एक दिवस सगळ्याला जायचंय, मग चिंता करून करायचं काय? विढाल विढाल. हो एक दिवस सगळ्याला जायचंय. विढाल विढाल. हो चिंता बिंता करायची नाही, फक्त पटापटा बोला जायचं. मी बोलायचं ते मग बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक, एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका. एका टिकटॉक विढाल विढाल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. अहो एक दिवस सगळं जायचं आहे म्हणून चिंता बिंता करायची नाही. अहो क्षणाचा सुद्धा भरोसा नाही. क्षण भंगोर नाही भरवसा, सावध थोडा.